चौदा महिने बंद असलेलं सेतू कार्यालय अखेर चालू झालं असून इथं विद्यार्थ्यांना आणि वृद्धांना बसण्याची सोय करण्यात यावी अशी मागणी विश्वभूषण कांबळे यांनी केली आहे.
सोलापूरच्या जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील सेतू कार्यालय गेल्या चौदा महिन्यांपासून बंद असल्यानं श्रावणबाळ योजना, विधवा निराधार योजना यांचा लाभ घेणाऱ्या वयोवृद्ध व्यक्तींना तसंच जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला यासाठी विद्यार्थ्यांना ई सेवा केंद्र आणि तहसील कार्यालयात अनेक वेळा फेऱ्या मारून त्यांची शारीरिक पिळवणूक होत होती. अखेर चौदा महिन्यानंतर सेतू कार्यालय पुन्हा सुरू झालं. मात्र इथं अद्याप कोणतीही स्वच्छता नाही. इकडं कॉलेजेस चालू झाल्यामुळं विद्यार्थ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. स्वच्छतेचा अभाव, झाडं झुडपं पसरलेली, दुर्गंधीचं वातावरण पसरलेलं, ही दुर्दशा दूर करून या ठिकाणी तात्काळ सुशोभीकरण आणि स्वच्छता करण्यात यावी, विद्यार्थ्यांना तसंच वृद्धांना बसण्याची सोय करण्यात यावी अशी मागणी आर बी दयावान संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. येथील सेवा सुविधा न पुरवल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा आर बी दयावान संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी दिला.
या ठिकाणी बेंचची सोय नाही व स्वच्छताही या, या परिसरामध्ये न करता सेतू कार्यालय चालू करण्यात आलेले आहे. बरेच आणि जे चौदा महिन्यानंतर जे दुर्गंधी पसरलेले आहे, या ठिकाणी कोणत्या पद्धतीचे साफसफाई करण्यात आलेले नाही व या ठिकाणी हजारोच्या संख्येने जे विद्यार्थी कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट आणि इन्कम सर्टिफिकेट काढण्यासाठी या ठिकाणी येत आहेत, तर त्या ठिकाणी त्यांची गैरसोय होत आहे व अधिकारी असं झोपेचं सोंग घेत आहेत. तर तात्काळ या ठिकाणी जर स्वच्छता जर नाही करण्यात आली तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी या ठिकाणी प्रशासनाला देतो.